नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर आज तुम्हाला डायरेक्ट दुकानात येऊनच भेटले, कारण आज यायचेत आपले इथं पाहुणे. तर पाहुणे यायचे असल्यावर तुम्हाला तर माहीतच आहे आपली संस्कृती काय असते. तर त्याच्यामुळं मग अगोदर म्हणजे त्यांचा फोन आला की येऊ राहिलो, तर त्याच्यामुळं त्यांच्या आधी मी दुकानात हजर झाले. आणि आता बघू इथं साड्या घ्यायचं चाललं आहे, तर साड्या घ्यायच्यात आणि केल्या होत्या 3 चॉईस, पण मला तिकडं काउंटरवर गेल्यावर जरा त्या साड्या तर जरा वेगळं हे दिसलं, तर म्हटलं चला बदलून बघू. तर आता परत बदलून बघायसाठी थांबले थोड्या वेळ. तर दाखवणारे नव्हते इथं, ते मालक होते, मालकीण नव्हत्या, म्हणून उभा राहिले. तर म्हटलं चला आता तुमच्याशी गप्पा मारू. आणि कसा होतं आहे पुढं ब्लॉग तुम्ही कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. हे म्हणजे पुढं तर आता साड्या बघायच्यात, तर तुम्हाला पण दाखवते. मी किती पटपट आवरले आणि आले. तर माझा लुक सिम्पलच साडी घातली घाई घाई आणि आले. तर दुकान खूप छान, म्हणजे रेंज पण मापात, आपल्या बजेटमध्ये भरपूर अशा साड्या, भरपूर क्वांटिटीमध्ये साड्या आहेत इथं. तर बघू आता आपल्याला कोणती चॉईस होती, तर हे की नाही जी चॉईस होईन ती नेणारच आहेत आपण. तर दुकानात गेलं ना किती साड्या बघा मनच भरत नाही आणि किती साड्या ही घेऊ का ती घेऊ असं होतं. पण शेवटी मी ह्या 3 चॉईस केल्या.
शूटिंग आहे यूट्यूबसाठी.
तर एकच पॅटर्न आहे, फक्त कलर वेगळं वेगळं आहे, कारण आता सगळ्या सारख्याच म्हणल्यावर. तर मग आले येताना मामीच्या त्यांच्याच गाडीत इथपर्यंत. तर ह्या माझ्या मामी आहेत, पलीकडची ती मेवणी आहे, तिची मुलगी आहे, ती मामीची आई आहे, हा ड्रायव्हर माझ्या मामाचा मुलगा आहे, इकून त्या मेवणीचे मिस्टर आहेत. तर तिसगावतून मग त्यांच्याच गाडीत आले आणि यायला आपली गाडी जाताना बंद पडल्यामुळं निम्म्या वाटेतच सोडून दिली होती, त्याच्यामुळे येताना मग त्यांना फोन करून त्यांच्या गाडीत यावं लागलं मला. तर मग घरी आलो.
माझी मेहुणी, मामाची मुलगी आहे आणि तुम्ही बघितली असेल बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये, पण आज आपल्या घरी आलेली आहे.
घरी आल्यावर बघा.
ही साक्षी दिदी आहे. <laughs> म्हणणं कुठे गेली गाड्या? आता तिकडे म्हणणं खेळते बरं का, एक म्हणणं खेळते इकडं. <laughs> अयो तुला घेतलं. आमच्या मामीत चाललंय पसारा आवरायचं काम.
ब्लॉग काढायचं.
मेवना माझा झोपलेत, भावाला माझ्या बसून ठेवलंय. ही काय घेतलं तुला साक्षी देवीला? त्या मामीची आई.
बोकड तुला काय एक बियाण्याला बोकड नाव चॅनल आहे.
हा. हम्म.
आता हे कसं लावायचं रे बापू?
तू बस गाडीत, मी लावतो गाडी. तर रस्त्याला हो तुम्ही, रस्त्याला गाडी टेकत तिथं.
हा, पाय पाय जाऊ तिथपर्यंत.
हा.
मी आले आता पाय पाय चालत फिरो करायला.
अरे पोरी,
आताच नाही दिसायचं, नंतर दिसेल.
येताना नाही दिसला का?
ते ते काढलंय मी, पण तुम्हाला नाही दिसायचं आताच.
आता उतरू नका खाली, पण ते बाहेर तिथं धुरात मध्ये.
उलशिक द्या मला क्रीम आता कुठे. अगं बाबू, मला आणायला बसलाय पाठी.
मेकअप चाललंय मेहुणीचं माझ्या. फ्रेश झाली थोडी ती.
म्हणले नाही, मी म्हणलं तर मस्त इथं सगळ्या स्कूटीवर चक्कर मारू, फोटो काढू.
मग मुक्कामी यायचं तर आली गाई गाई पळत. आता कधी येणं व्हायचं बाई तिथे?
11 खेटी सांगितलेलं आहे, पण मला नाही ना ते 11 खेटी.
मग मग यायचं तरी बी नसली तरी.
मग एकच होती. नाही ना, आता घरच्यांना तसं सांगितलेलं आहे ना.
बर.
त्याची कोणी
रस्त्यापोत बसून देते त्यांना गाडीत. चाललो इथं पै पै, त्यांनी गाडी पुढं नेऊन लावली मेवणीने माझ्या.
मग मला बुरखूस राहिलं तर नाही मग.
थोडं पुशवून घेणे.
म्हणजे मला दिसून नाही राहिलं, पण असं चमकू राहिलं.
पुशवून.
मला पाठवा फोटो व्हिडिओ.
बसा मग काय <laughs> चालले का?
हा.
थांबा म्हणलं तर लय घाई. धरा हे धर.
मला पैसे पैसे
हा म्हणून लेक, म्हणून लेक, म्हणून लेक.
कायला पैसे देऊ राहिले त्यांना?
दिला ना.
द्वाऱ्यात वाडा ना तुम्ही, नुसतं दामाने वडीचा कस काय उघडन?
उडून गेले.
वड द्वाऱ्यात, वड द्वाऱ्यात.
जोरात वडा म्हणतो.
नाही ना, ते उपसून येईल.
नाही वाढत का?
थांबा सारखं.
ही पोरगी आतून दाबून धरलं, कस काय निघाली?
मग पाय बरं.
वड आता
ते आता
पाय आहे का?
मग इकडे सारखा.
आतमध्ये.
मी मम्मी काय पैसे आहे म्हणजे काय मी
पाण्याची बाटली पाय म्हणलो.
बाई, मला तिकून जाऊ दे कडाला.
मला मम्मी.
येतो तिकून बस.
काढायला तुला मळ, तू तर म्हणली मला ना काय नाही म्हणत आता.
मग चालले
मग काय
हा, जातो ना. Bye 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 bye.
मेवण्याला म्हणते ना.
अरे हो, इडो इडो झाला.
हो, मोबाईल गेला.
फुगला काय तो काढून?
नाही नाही, आता कर ना, आता कर ना असं.
एवढा पैसा आहे, दुसरा दुसरा घ्यावा.
म्हणून
मामाचा मुलगा आहे बरं का लहाना.
चाललो आम्ही आता.
मी मम्मी पिशी.
पाहुणे या परत आले खेटीला आता.
मी येणार, फोन करीन मी तो.
बरं बरं, दमन जा, पोहोचल्यावर फोन करा.
माझं ध्यानात तर राहिलं पाहिजे.
राहील ना?
यायला नाही आले का पाहुणे फोन करून बोलून ते या न्यायला मला मग.
हा जमन.
मग मुकामाला यायचं, खेट करायची आणि बुंग घरी.
मोबाईलवर मॅप लावायचं, एवढं काय त्याच्यात.
हा.
भांडे घासून.
बाय.
हा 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 हा.
बाय.
तर चला, आता वाजलेत 3:45 आणि आपलं झाला ड्युटीचा टायमिंग. तर आज दिवसभर अशी धावपळ झाली. तिथून आल्यावर मग पाहुणे गेल्याच्यानंतर थोडंसं जेवण केलं आणि झोपले, आराम केला. तर बघितलं का हा मोळ आत्ताच उठले आणि म्हणलं चला आता थोड्या शेळ्या सोडा. तर ते दोन बारीक पिल्लं बघा कसे बसले. तर हे बघा, आणि हे चरायला सोडायसाठी पर भुतावणी करू राहिले. सोडलं कसे पळतच नाही का बघा. अरे खांडच झालं एक तयार मोठं आता. परत दिवस तर अशा पळाल्या, दम लागला, पळतच निघाल्या शेळ्या. तर आता आणलं तिथं नदीच्या कडेला उली शिक थोड्या चारावं लागेल.
आज मी म्हणायचंय, आज मी
शूटिंग घेतात का?
हा.
पुढच्या रांगेचे घेतात.
खरं म्हणायचं नाही.
ते हावरी वाटा कॅरी बॅग मध्ये नानी नानी हावरीला पिशी आता काय लावायची तर लावायची. लावायची.